चलो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कमीत कमी पुढच्या वर्षी पंधरा ऑगस्टच्या कुठल्या तरी सरकारी परेडमध्ये झेंडावंदनमध्ये जर असाल तर समजून घ्यायचं वैयक्तिक खऱ्या अर्थानं काय मिळालं, स्वातंत्र्य, बरोबर? अशी मी आशा बाळगतो आणि ऐतिहासिक गोष्टीकडे तुमचा काय वेधतो, लक्ष वेधतो, ज्यावर शंभर टक्के प्रश्न येणं काय अपेक्षित आहे. ठीक आहे, अपेक्षित काय म्हणजे येऊन गेलेलं आहे, कळलं? तर त्यामध्ये बघा, भारताच्या भारताच्या पतमानांकनामध्ये, ज्याला आपण म्हणतो क्रेडिट रेटिंगमध्ये, क्रेडिट क्रेडिट रेटिंगमध्ये, बरोबर नाही का? बा क्रेडिट म्हणजे समजत नाही आपल्याला, पतमानांकन म्हणजे समजत नाही, तर थेट चौकातल्या भाषेमध्ये सांगतो, भारताच्या पतमानांकनामध्ये म्हणजे लोकांचं आपल्यावर विश्वास वाढला आहे कर्ज देण्याबद्दल, कळलं का? त्याला म्हणतात, आपण शिकलो ना पतनिर्मिती, चलन निर्मिती, कळलं का? पतनिर्मिती कोण करते? व्यापारी बँक. चलन निर्मिती कोण करते? आरबीआय. ओके, बेसिक मध्ये शिकू आपण, काय प्रॉब्लेम नाही. भारताच्या पतमानांकनामध्ये जे एस एन पी नावाची जे क्रेडिट रेटिंग एजन्सीज आहे, अठरा वर्षानंतर लक्षात ठेवायचं वाढ झालेली आहे. किती वर्षानंतर? अठरा. आयोग क्लिअर कट तुम्हाला प्रश्न विचारेल, पुढील पैकी कुठला घटक हा गुंतवणुकीला आकर्षित करतो? पर्याय क्रमांक एक, पतमानांकनामध्ये वाढ होणे. पर्याय चुकी बरोबर बरोबर, कळलं? इकॉनॉमी असे प्रश्न आहे. पुढील पैकी कुठला घटक हा अर्थव्यवस्थेचं पतमानांकन निर्धारित करतो? आणि मग पर्यायामध्ये येईल राजकीय स्थिरता, करेक्ट करेक्ट करेक्ट, कळलं की इथपर्यंत? ओके. नैसर्गिक आपत्ती, करेक्ट. अरे वारंवार नैसर्गिक आपत्ती येत असेल तर रेटिंग काय होईल? कमी होईल ना. घेऊ आपण सविस्तरपणे सगळं बोलू. चला, किती वर्षानंतर? अठरा वर्षानंतर. चला, हे ऑफर चालू आहे पंधरा ऑगस्टचे, मी तुम्हाला नंतर बोलतो, पहिले शिकून घेऊ आपण. पण हे ऐतिहासिक ऑफर आहे. थांबा दोन मिनिटं. ऐतिहासिक दिन आहे आजचा, ऐतिहासिक पतमानांकन वाढ आहे, त्यामुळे ऑफर पण काय ऐतिहासिक आहे. एस एन पी कडून पतमानांकनात वाढ, B B C, B B B रे, बी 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 मायनस वरनं आपण आलो बी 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 वर. बोलतो सविस्तरपणे, कळलं? हे इम्पॉर्टंट आहे बरं का, हा शब्द, हा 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 शब्द इम्पॉर्टंट आहे, बरोबर नाही का? म्हणून याला उचलून मी इकडे घेतलेला आहे. तो असा आहे, की क्रेडिट रेटिंग एजन्सी, त्याचं नाव आहे S and P, Standard and Poor's, global भारताचे दीर्घकालीन सार्वभौम credit sovereign credit rating S C R बोलू आपण. बी बी, त्याला काय म्हणतात की बी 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 मायनस वरून बी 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 काय प्लस वर आलं. जेव्हा प्लसचा अर्थ म्हणजे इम्प्रुव्हमेंट झालं. लक्षात ठेवायचं, एक वेळा एक हायर एक्झाममध्ये एक प्रश्न होता, त्यानं प्रश्न हा विचारला होता, एका बाजूने जोड्या लावा दिलं होतं S and P, Fitch, Standard and Poor's, आणि इकडनं माहिती आहे का हे शब्द दिले होते. बघा, काही काही क्रेडिट रेटिंग एजन्सीज आहे ज्या एक दोन मध्ये टाकते, काही काही अशा आहे एक ते शंभरमध्ये टाकते आणि काही एबीसीडी मध्ये देते. समजलं? तर एस एन पी कशामध्ये देते? एबीसी मध्ये. तर ते जोडा लावायचं होतं आपल्याला, बरोबर? तर बी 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 मायनस वरनं बी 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 प्लस मध्ये गेला. हा पहिला बदल, हे इम्पॉर्टंट आहे, खालचे इम्पॉर्टंट नाही. आणि ए थ्री वरून कशावर गेलो आपण? ए टू वर. ए थ्री वरून ए टू वर. लक्षात ठेवायचं, एक वर्ष आधी आपण ए थ्री वर आलो होतो, आता मे महिन्यामध्ये मागच्या वर्षी, आणि आता आपण कुठे गेलो? ए टू वर. त्यामुळे भारताचं क्रेडिट रेटिंग काय झालं? मजबूत झालं. बेसिक पासून जाऊ, काळजी करू नका. एवढं भाषण जोडल्यानंतर तर तुमच्या डोक्यात आलं असेल ना की अपेक्षित प्रश्न आहे, आणि जर आलं नसेल तर समजून घ्यायचं आपला पीवाय क्यूचा स्क्रू ढिला आहे, त्याला फिट करा. Is that clear? इथपर्यंत लेक्चर बघून जर तुमचे ट्यूबलाईट पेटली नसेल किंवा न्यूजपेपर वाचल्यानंतर, एवढं वाचल्यानंतर जर तुमच्या डोक्यामध्ये लाईट लागत नसेल की प्रश्न येतो की नाही येत, तर समजून घ्यायचं एक औषध घेणं आहे रोज, त्या औषधाचं नाव काय? P Y Q. समजलं? हे सिमटम्स आहे, लक्षात ठेवायचं, आपली तयारी योग्य आहे की नाही हे बघण्याचं. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो, ऐका. बेसिकली बघा, जेव्हा आपण पतमानांकन म्हणतो, क्रेडिट रेटिंग, आता क्रेडिट रेटिंग मोर्चा वळू, तो मोर्चा हाय. आता ग्लोबल इन्व्हेस्टर असतात. आता इन्व्हेस्टर जो इन्व्हेस्ट करतो देशामध्ये त्याला काही ओळख राहत नाही. जसं गावामध्ये पर्सनली ओळख असते, याला पैसे उधार दिले तर परत करणार की नाही करणार, पण ग्लोबल लेवलवर तसं काही नसते ना. म्हणून अशा वेळेस जवळपास एकोणीसशे वीस पासनं म्हणजे जागतिक मंदी जे पहिली आली होती, वीस मध्ये पहिली आणि नऊ मध्ये दुसरी, बरोबर नाही का? काही लोक वीस म्हणतात, काही लोक तीस म्हणतात, वीस ते तीस. तर त्याच्यानंतर एक ग्लोबल फोरकास्टिंग करण्यासाठी विशेष करून अमेरिकेमध्ये या प्रकारच्या संस्था तयार झाल्या. म्हणजे या संस्था काय करते, एक प्रकारचं ऍडवायझरी काम करते. कोणाला? इन्व्हेस्टरला, की बाबा ही इकॉनॉमी अशी, ही इकॉनॉमी तशी, ही इकॉनॉमी अशी, आणि त्याच्या ऍडवाइसवरून मग इन्व्हेस्टर इन्व्हेस्ट करतो. समजलं?
मी काय म्हणलं कळलं का रे? म्हणजे एक प्रकारचं क्रेडिट रेटिंग एजन्सीजचा अर्थ काय होतो, एखाद्या इकॉनॉमीबद्दल भाकीत करणे की या इकॉनॉमीचा दर्जा काय. समजलं? याच्यावरून काय होईल, इन्व्हेस्टरला एक अप्रोच मिळेल ना की आपण इथं गुंतवणूक करायला पाहिजे की नाही पाहिजे. पहिला मुद्दा क्लिअर. आयोगाने प्रश्न काय विचारला होता, पुढीलपैकी सेबीकडे रजिस्टर्ड नसणारी क्रेडिट रेटिंग एजन्सी कुठली आहे? हा प्रश्न आयोगाने विचारला होता, त्याच्यावर मी काय जात नाही आता. पहिला मुद्दा clear. Okay, credit rating agency. मग सर क्रेडिट रेटिंग म्हणजे काय? क्रेडिट रेटिंगचा साध्या भाषेमध्ये अर्थ होतो की तुम्ही या इकॉनॉमीमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे की नाही पाहिजे, त्या संदर्भात वातावरण काय आहे. क्रेडिटला थेट चौकातल्या भाषेमध्ये म्हणतात कर्ज, स्टँडर्ड भाषेमध्ये म्हणतात इन्व्हेस्टमेंट, बरोबर नाही का? त्या संदर्भात रेटिंग, रेटिंग तर माहिती आहे तुम्हाला, क्रेडिट रेटिंग आणि ते करणारी संस्था म्हणजे credit rating agency. Perfect, no problem. आता बघा, आता झालं काय, तर हे जे एस एन पी आहे, या एस एन पी न सार्वभौम credit rating, sovereign credit rating बद्दल भारताचं जे स्टेटस आहे ते स्टेटस हे ते बी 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 मायनस वरून कुठं आणलं रे? बी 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 कशावर आणलं? प्लस वर आणलं. काय आणलं? एस सी आर, सार्वभौम क्रेडिट रेटिंग. आता ही कन्सेप्ट काय बघा, सार्वभौम क्रेडिट रेटिंग कशाला म्हणतात, बरोबर? Yes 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 Nikhil, thank you thank you so much. Okay okay, dead economy नाही आपलं, थांब ना पाच मिनिटं, येतो येतो विषयावर. तो हा त्याला असं स्वातंत्र्य दिनानिमित्ताने हे थांबव, आज येतो येतो विषयावर. आता बघा, एस सी आर म्हणजे काय, सॉवरेन क्रेडिट रेटिंगचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हा होतो की संबंधित अर्थव्यवस्था दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी साठी ही कुठल्या स्थितीमध्ये आहे, बरोबर, त्याचं मानांकन. आणि एस सी आर हे दीर्घकालीन असते बरं का, आणि याचा अर्थ हे जे निघते एस सी आर हे निघत असते देशामध्ये पॉलिटिकल स्टॅबिलिटी काय, देशामध्ये क्लायमेट स्टॅबिलिटी काय, डिझास्टर मॅनेजमेंट काय, देशाची Economy growth काय, यावरून हा एस सी आर निघत असतो. आणि म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की पुढीलपैकी देशाचं पतमानांकन हे कुठल्या घटकावरून येते? पर्यायामध्ये राजकीय स्थिती. मग तुम्ही लॉजिक लावाल आपल्या स्वभावाप्रमाणे, किंवा पतमानांकन इकॉनॉमीची कन्सेप्ट आहे, राजकीय स्थिती पॉलिटीची कन्सेप्ट आहे, येणार नाही, तिथंच थोबाड फोडून आपण घरी येतो. ते येते समजलं इथपर्यंत. याच्यावरनं त्याला काय म्हणतात की क्रेडिट रेटिंग. कारण बघा ना, बघा, दहा वर्षापासनं एक कॉमन सरकार असल्यामुळे ऑटोमॅटिक त्याला काय म्हणतात की भारताचं ग्लोबल लेवलवर रेटिंग वाढत आहे. श्रेय मोदी साहेबांना जात आहे तो भाग वेगळा, आपल्याला घ्यायला पाहिजे श्रेय, आपण निवडून दिलं ना. चौदा ते किती, म्हणजे पंधरा ते डायरेक्ट तीस पर्यंत, हा शब्द वापरू ना, पंधरा वर्ष कॉन्स्टंट सरकार, the big political stability, ही मोठी स्टॅबिलिटी आहे बरं का. त्यामुळे हे पटपट वाढायला सुरुवात झाली. पंधरा वर्षात भारतामध्ये मोठं क्लायमेट नाही आलं विदाऊट कोरोना, पण कोरोना ग्लोबल लेवलवर होता. म्हणून बघा ना, भाऊनं शब्द काय वापरलाय इंडियन एक्सप्रेसनं, दिसते का कुठं? इथं बघा काय शब्द वापरलेला आहे. India's remain among the best performing economy in the world. It stage a remarkable comeback from the pandemic with the real G D P. Real G D P, basic lecture, real G D P, आजची वस्तू, आजची वस्तू आजची प्राइस, आजची वस्तू बेस प्राइस, नॉमिनल जीडीपी आजची वस्तू आजची प्राइस. दोन हजार बावीसच्या फिस्कल पासनं, दोन हजार बावीसच्या फिस्कल पासनं चोवीस पर्यंत साडेआठ पर्सेंट वाढत आहे. जर आयोगानं प्रश्न विचारला की दोन हजार बावीस ते चोवीस पर्यंत भारतीय आर्थिक सरासरी वृद्धी किती, साडेआठ. पीवायक्यू आहे की नाही, येस की नो रे? हे प्रश्न इथून आहे. तो म्हणतो highest in the Asia Pacific. Asia Pacific मध्ये काय आहे? हायेस्ट आहे. मग तुला म्हटलं होतं कुठल्या घटकावर अवलंबून आहे, त्यातला एक घटक म्हणजे काय, वृद्धी. सोर्स कुठले आहे आयोगाच्या प्रश्न विचारण्याचे, हाय. तू कात्रनं वाचतं टेलिग्रामवरचे, तो तुझा फॉल्ट आहे. एक्झामिनर स्टँडर्ड न्यूजपेपर वाचते, हा त्याचा प्रॉब्लेम आहे. अरे कळलं का? दोघांच्या मधामध्ये मोठी गंगा नदी आहे, तू त्या काठावर मी या काठावर. अरे समजलं का? सोर्स बदला, प्रश्न सापडायला सुरुवात होईल, विशेष करून कंबाईनचे पोरं. चला कळली इथपर्यंत? आणि तो काय म्हणतो, अठरा वर्षानंतर हा कार्यक्रम झाला आहे, अपग्रेड इंडियाज सॉर्निंग रेटिंग. हे बघा एस सी आर, आताच घेतलं ना आपण, कुठे गेले रे बाबा? हे बघा एस सी आर, कळलं? हा यावर काय अवलंबून आहे. इथपर्यंत कळलं? आता बघा पुढचा प्रश्न, जे सॉर्निंग क्रेडिट रेटिंग आहे त्याचं महत्व काय? त्याचं महत्व एकच आहे की इन्व्हेस्टमेंट वाढीला काय मिळते, चालना. नंबर दोन, का रे जर समजा तुमचं प्रोफाईल चांगलं असेल तर कमी व्याजानं पैसे मिळेल की जास्त व्याजानं? काय व्याजानं? कमी व्याज. जसं आपलं सिबिल असते ना, तसं इकॉनॉमीचं क्रेडिट रेटिंग असते. त्यामुळे कमी व्याजावर भारताला काय मिळेल, कर्ज. हे दुसरं वाक्य आहे. अधिक क्रेडिट योग्य मान आणि कर्ज घेण्यास अधिक काय इच्छुक असतात. दुसरं, विदेशातल्या भांडवली बाजारामधनं भारतामध्ये कर्ज यायला काय होईल, सुरुवात. कळलं का? हा याच्यामधला सर्वात मोठा काय बेनिफिट आपल्याला मिळेल. चला कळलं? क्रेडिट रेटिंग म्हणजे काय, क्रेडिट रेटिंग एजन्सी म्हणजे काय, कसं बी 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 मायनसवरनं बी बी ए प्लसवर गेलं, ती इम्पॉर्टंट आहे. कुठलं कोणा म्हटलं? एस अँड पी न. एस अँड पीचं रेटिंग कशावर आहे? अंकावर की अक्षरावर? अक्षरावर, अल्फाबेट्स त्याच्यावर आहे. हा प्रश्न येतो बरं का. पुढीलपैकी एस अँड पीचं मानांकन हे कशावर आधारित आहे? अंकावर, अक्षरावर? तर ते बरोबर बघ जा, हा कशावर आहे? अक्षरावर. चला कळलं? पतमानांकन हे कशावर ठरते समजलं, आणि त्याचा बेनिफिट काय कळलं का इथपर्यंत? तर हे झालं पूर्ण सगळ्या गोष्टी. ठीक आहे, चला ऑनलाईनवाले लक्ष द्या रे पोरो. हे ऑफर चालू आहे फक्त तीन दिवसासाठी, म्हणजे आजचा एक, उद्याची तीन. याच्यामध्ये तुम्हाला त्याला काय म्हणतात की फोर्टी फाय पर्सेंट ऑफ चालू आहे. A B H I four five हा कोड वापरायचा आहे तुम्हाला. economy घेतली तर करंट मिळेल. कुठे गेले रे बा? नाही काय, हा इथं मिळेल. हे सगळं आहे, एक वेळा बघून घ्या. जर होते पोरांचं किंवा इंटिग्रेट बॅच लावून टाकते, एखादी विषय नाही बरोबर राहत, विषय कळला का? तर हे बॅचेस तुम्हाला अवेलेबल करून दिलाय. प्रहार आणि याला कोणतंही ऑफर नसते. बऱ्याच लोकांनी सांगितलं की बाबा याला हे काय. दुसरी गोष्ट, आपण पूर्णांक नावाची एक पैकीच्या पैकी सिरीज आपण सुरू करत आहोत. ही बॅच लॉन्च झालेली आहे. यामध्ये काय आहे तर इको पॉलिटी आणि करंट सराव प्रश्नाच्या माध्यमातून रिव्हिजन. एकूण याचा जेवढं सिलेबस आहे मी डिटेलमध्ये लेक्चर घेतो याच्यावर. जरी व्हिडिओ दिसत नसेल, ओल्ड व्हिडिओ दिसत असेल तरी घाबरायचं नाही. पुढच्या आठवड्यापासून व्हिडिओ अपलोडिंगला सुरुवात होईल. म्हणून आपण त्याची व्हॅलिडिटी सात महिने आणि तीन व्ह्यूज दिलेली आहे. चला कळली इथपर्यंत. आणि दुसरं जे डिस्क्रिप्टिव्ह वाले आहे त्यांनी जगातली सर्वात स्वस्त बॅच आपण ही करून टाकलेली आहे. याच्यामध्ये पेपर टू, पेपर थ्री आणि पेपर फोर अख्खा मी शिकवतो, अख्खाच्या अख्खा. समजलं इथपर्यंत? जवळपास बेचाळीस हजाराची बॅच आहे ही. पण आपण किती दिवस रे बा, कुठे गेला दिवस नाही इकडे? हां, चार दिवसाला ही फक्त बारा हजारामध्ये मिळणार आहे. I again repeat, two three four पूर्ण मी शिकवत असतो. ठीक आहे, एक वेळा बघून घ्या. जर पंचवीस किंवा सव्वीसची डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत असेल, मी अगेन सांगतो, ही ऑफर यानंतर कधीही येणार नाही. विषय कळली इथपर्यंत? ही टाकण्याचं कारण म्हणजे काय होतं की बरेच पोरं लॉंग टर्म तयारी करून राहिले तर त्यांची इच्छा होती. ठीक, इथपर्यंत ॲपवर जा, एक वेळा बघून घ्या विषय काय तर तो, त्यामुळे येईल. दुसरं, काल ॲपमध्ये प्रॉब्लेम झाला होता, त्या कंपनीमुळे झाला, आपल्यामुळे काय झाला नाही ते. लगेच दुसरा ॲप घेऊन टाकू आपण, काळजी करू नका. पण आता ॲपमध्ये काही प्रॉब्लेम आला असेल तर अपडेट करा एक वेळा, सगळ्या गोष्टी बरोबर होऊन जाईल. चला कळली इथपर्यंत? एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. आणि खाली पीडीएफ जी आहे याची खाली मी पिन करतो. कुठलं? हां, काय रे, कंबाईन मेन्स प्रहार बॅच कधी येणार आहे? निखिल, ती ऑनलाईन आलेली आहे, त्याच्यामध्ये इंग्लिश मराठी सगट सगळे विषय होणार. चला ओके, भानुदास भाऊ नमस्कार, बऱ्याच दिवसानंतर हे भानुदास भाऊ आमचे मित्र आहे. हा चला, म्हणजे सो कॉल्ड डेड economy नाही सचिन, एक Indian economy dead economy कशी राहू शकते? तर अरे one of the best growing, अरे बाबा पाच नंबरची Economy आहे ना, तीन नंबरचे स्वप्न बघत आहो. अरे कळलं का? आणि किती वर्षामध्ये आज स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झाली, आपण ऐंशी पकडू. तो अमेरिका आहे ना, अमेरिका, विषय कळला का? अडीचशे वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून. आता मला सांगा, अडीचशे वर्षामध्ये तो नंबर एक वर गेला, इथं ऐंशी वर्षामध्ये नंबर तीन वर आहो. आलोच समजा आता आज न उद्या. तर कसं डेड Economy होऊ शकते? एक लक्षात ठेवा बरं का. आज स्वातंत्र्य तुम्हाला सांगतो, ऐका रे ऑनलाईन पोरं, जरा भाषण देतो मी. हलक्यात घेऊ नका बरं भारताला, हलक्यात घेऊ नका. म्हणजे भारत आणि महाराष्ट्र या दोघांमध्ये काही गोष्टी कॉमन आहे. विषय कळला का? कारण आपण जन्मताच सोन्याचा चमचा घेऊन आलो. महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आणि वर्क पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या माध्यमातून. नेहरूंचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ना भारतासाठी, ते कॉन्ट्रीब्युशन त्यानंतरच्या कुठल्याच प्राईम मिनिस्टर्स नाही आहे, ना इंदिरा गांधी, ना राजीव गांधी, ना नरेंद्र मोदी. विषय कळलं? हे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट त्याला काय म्हणतात की आता जे चालू आहे बरोबर, पंधरा वर्षापासनं ही फास्ट ग्रोईंग आहे मोदी साहेबांच्या काळात. डिसिजन मेकर गव्हर्नमेंट आहे बरं का हे. त्यामुळे असं पहिल्यांदा झालं आहे की पहिल्या पंधरा वर्षापासनं पन्नास ते पासष्ट, ऍक्च्युअली चौसष्ट मध्ये निधन झालं होतं नेहरूंचं, पहिले पंधरा आणि हे पंधरा तीस वर्ष, म्हणजे विचार करा तीस वर्ष, ऐंशी वर्षामध्ये तीस वर्ष आपण एकदम फुल फेजमध्ये आहोत. फक्त पहिल्या पंधरामध्ये युद्ध व्हायला नव्हते पाहिजे, या पंधरामध्ये कोरोना यायला नव्हता पाहिजे. समजलं इथपर्यंत? या कारणामुळे म्हणजे विचार करा, सर्वात मोठा पंधरा वर्षाचा रिफॉर्म म्हणजे जीएसटी रिफॉर्म आहे. कुठला रिफॉर्म आहे? जीएसटी. टॅक्समध्ये दोन रिफॉर्म खूप महत्वाचे आहे. डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या काळामध्ये सेवा क्षेत्रावर कर लावणे आणि दुसरा म्हणजे जीएसटी आणणे. त्याला सिम्प्लिफाय करण्याचा विचार हा गव्हर्नमेंटचा चालू आहे. कमिटी बसवली आहे, सगळे भाषणामध्ये बोलले प्रधानमंत्री. या कारणामुळे जोक नाही, तुम्ही अकरा वरून तीन वर येऊन राहिले आणि ती ऐंशी वर्षात. ऐंशी वर्ष जगाच्या इतिहासामध्ये काही खूप जास्त होत नाही. फॉर your kindly information, जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा साक्षर किती होते हे बोलण्यापेक्षा निरक्षर ऐंशी टक्के होते. म्हणून तर निवडणूक चिन्हावर चिन्ह आलं ना, चिन्ह ही पद्धत त्यामुळे आली. चिन्ह ही पद्धत याच्यामुळे नाही आली की पंजान कमळ याच्यामुळे. हा, लोकांना कळत नव्हतं मतदान कोणाला करावं म्हणून चिन्ह आलं. तिथे कळलं का? तिथून प्रवास सुरू झाला. भूकमरी होती भारतामध्ये. आज तुम्ही माहित असेल ऍग्रिकल्चर जगाला पोचू शकते बरं का भारत, एवढं स्टोरेज आपल्याकडे, पूर्ण कॉन्ट्रीब्युशन जाते हरित क्रांतीला, जगाला पोचू शकते भारत. आणि तुमच्याकडे ठेवायला जागा नाही, सडून राहिलं, एवढी स्थिती आहे आपली. That is a progressive India. हा प्रगतिशील भारत आहे बरं का.
कळलं का? आणि पहिलं हे स्वप्न आपल्याला कोणी दाखवलं असेल तर ते पहिल्यांदा दाखवलं डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहेबांनी, की इंडिया विकसित बनू शकतो. आणि त्यालाच तुम्ही लहानपणी शब्द वापरला असेल विजन ट्वेंटी ट्वेंटी. विजन किती? Twenty twenty. हे ते होतं. कळलं का इथपर्यंत तुम्हाला? पहिल्यांदा त्यांनी दाखवलं. त्यामुळे पोटेन्शियल भरपूर आहे भारतामध्ये, तर डेड economy शक्यच नाही आहे. विषय कळला का? हे डेड economy बोलणं म्हणजे लह ते म्हणजे सरपंचानं एखाद्या प्रधानमंत्र्यावर शिव्या दिल्यासारखं आहे गावातल्या, पॉसिबलच नाही आहे ते. तुम्ही विचार ना, अरे तुम्ही नंबर तीनचं आणि ज्या पहिल्या दोन economy आहे त्या चीनला तर श्रेय द्यास लागेल, त्यात कुठे दुमत नाही. पण अमेरिका काही फार हे नाही आहे, मोठी economy आहे पण खानदानी economy आहे ना. सतराशे अठराशे मध्ये स्वातंत्र्य समजा, अख्खं अठराशे, अख्खं एकोणीसशे, तीनशे वर्ष झाली ना बाबा. किती वर्ष? तीनशे. अरे एखादी पोरगा प्रिपरेशन करत असेल पाच वर्षापासून, त्याचा अभ्यास मजबूत आहे, मग काय असणारच आहे ना तीन वर्षापासून. अरे अरे कळलं का? पण एक नवीन पोरगा आठ महिन्यामध्ये जर सिस्टम हलवत असेल तर जो मिरॅकल आहे ना, that is India, तो भारत आहे. आणि त्याला पूर्ण कॉन्ट्रीब्युशन जाते. फक्त जर भारतामध्ये पॉलिटिकल स्टॅबिलिटी जर राहिली असती तर भारत अजून पुढे गेला असता. पॉलिटिकल स्टॅबिलिटी आणि युद्ध, पहिल्या वीस वर्षामध्ये पाच युद्ध खेळलो ना बाबा, पाच युद्ध पहिल्या किती वर्षामध्ये? वीस वर्षामध्ये. जोक नाही ना. पासष्ट बासष्ट पासष्टला दोन युद्ध, फोर्टी सेव्हनला पण युद्धामध्ये कन्वर्ट करा या तऱ्हेनं. त्यामुळे ऐंशी वर्षामध्ये जे ग्रोथ आहे भारताची ती जगाला मिरॅकल आहे. कळलं का? आणि म्हणून आज भारत, आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट आपली पॉप्युलेशन. इकॉनॉमीच्या भाषेमध्ये तुम्हाला म्हटलं ना, इकॉनॉमीचा ऑक्सिजन काय काय मागणी आहे. त्यामुळे कोणी काही येईल भारताला काही करू शकत नाही. जर भारतानं मनात आणलं ना, जा मातीत, तू ही वस्तू येऊच देत नाही. काय करणार ॲपल, काय करणार मायक्रोसॉफ्ट, काय करणार? जर भारतानं मनात आणलं, म्हणलं ए करा रे आपलं तयार सर्च इंजन आणि आपलं तयार करा, काय करणार? हे जे आहे ना, ते नाव काय ते सोशल मीडिया, ते काय म्हणतात त्याला, इन्स्टंट ग्राउंड आणि ते काय काय इंस्टाग्राम आणि हे पोरं ते नाचो कार्यक्रम, हा ते तुला माहिती आहे का, टोटल युजर पैकी चाळीस टक्के युजर हे कुठले? इंडियातले आहे. समजलं का विषय कळला? त्यांना जर म्हणलं बॅन करतो, त्यापेक्षा आपण जर म्हणलं ना लेफ्ट मारतो, मग काय करणार? त्यामुळे तो ट्रम्प शिव्या देत असेल आपल्याला डेड economy, पण लगेच फोन करून सांगत असेल भाऊ सांभाळून घेतो बरं का, असा तो विषय आहे. त्यामुळे ऐंशी वर्षात अचिवेबल आहे. ऐंशी पैकी तीस वर्ष फक्त स्टॅबिलिटी आहे. त्यामुळे मॉर आणि हे प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, नेहरूपासनं तर मोदी साहेबांपर्यंत, आणि त्यात महाराष्ट्र.
विषय कळला का? एक चांगलं राहिलंय बरं का. केंद्र केंद्रात सरकार जे राहिलं ते आपण बघा ना, इंडस्ट्री शिकतो तिथं सेस तर महाराष्ट्रात सेच घेतलं ना आपण. त्यामुळे महाराष्ट्र तो इंडियाच्या जीडीपी मध्ये तेरा टक्के कॉन्ट्रीब्युशन आहे. कोणाचं? महाराष्ट्राचं. तुला सांगतो Abhishek, total G S T collect sorry direct tax collection मध्ये अडतीस टक्के एकटा महाराष्ट्र आहे. म्हणून तर म्हणतात ना मोदीजी, growth engine of India is a Maharashtra. आणि तुम्हाला माहिती आहे का? ठीक आहे, म्हणजे ते जाऊ द्या तेरा, पण नंबर दोन जर बघितलं ना तो दहा टक्क्यावर आहे. आपल्या नंतरचा नंबर दोन आहे. त्यामुळे साहजिक आहे की मोठी इकॉनॉमी आहे ते. चलो ठीक आहे, थांबू इथं. चला ओके, बाय बाय. काय रे आता, चला इन्कम टॅक्स पोर्ट बिलवर नंतर बोलू आपण. चला डन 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 डन.